नमस्कार. शेती माती अन कष्टकऱ्यांचा आवाज शिवार माझा. जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील शिष्टमंडळ व मुंबई मराठा बांधव यांच्यामध्ये मैदान पाहणीबाबत संवाद बैठक.
अकराचा वेळ दिलेला आवाज आहे. मग इथे लोकांना पण कारण फक्त साधारणतः आठ नऊ वाजेपर्यंत येतील तसा अंदाज होता, पण आपण अकराचा वेळ दिला लोकांना पण.
आपण काय करा, आम्हाला फक्त आता दिनक्रम सांगा. मग ते आल्यानंतर तुम्ही सांगता तसं आपण चर्चा करूया. फक्त आज दिवसभर आपल्याला काय करायचं हे आम्हाला दिनक्रम सांगा.
ठीक आहे. आता एक तासभर आपण इकडच्या सर्व येथील त्या लोकांशी चर्चा करू. साधारणतः बारा वाजता आपल्याला बाराला आपण निघायचं ठरलं, बारा ते सव्वा बारा थोडंसं पुढे मागे, कारण आज कारण काही लोकांनी मागच्या वेळी इथे वाहनतळाचं नियोजन केलं होतं,
होय, पहिले कोण चल व्यवस्थित फोकस नाही करायचं किसको.
काही लोकांनी इथे जे आपले स्वयंसेवक होते त्यांचं काम केलेलं आहे, काहींनी स्वच्छता कमिटी असते, काहींनी सोशल मीडियाचं काम केलेलं होतं, काहींनी बॅनर्स वगैरे वाटप वगैरे जे काम होतं ते केलेलं होतं, काहींनी पाण्याचं नियोजन वगैरे केलेलं आहे आणि काही लोकांनी वगैरे त्या संदर्भामध्ये नियोजन केलेलं आहे.
होय पुढे पुढच्या माग याला हलव ना.
त्यातल्या जेवढे लोक आहेत मुंबईत बरेचसे लोक सुट्टीवर असल्यामुळे सर्व बाहेरगावीच आहेत, पण तरी जेवढे आहेत तेवढ्याला आपण सांगितलं की या म्हणून आपण हे करू. ते नियोजन जरी पुढे गेलं तरी काय त्याच्यात काय अडचण होत नाही, कारण चार तास ताबडतोब झाली. पहिलं नियोजन आपलं जे असेल ना ते म्हणजे आपण ते तीन आपले जे ग्राउंड आहेत त्याच्यापैकी कुठल्या ग्राउंडचं नियोजन आपण स्वीकार करणार. त्याच्यामध्ये एक आपलं इथे छत्रपती शिवाजी पार्क आपलं मैदान आहे, सर्वात मोठं मैदान आहे मैदानाच्या दृष्टिकोनातून, आणि इथेच महापरिनिर्वाण दिनाचा सहा डिसेंबरचा कार्यक्रम होत असल्यामुळे महापालिकेचं संपूर्ण ब्लूप्रिंट टॉयलेट्स वगैरेचं या संदर्भामध्ये पाण्याचं नियोजन, वेस्ट वॉटर मॅनेजमेंट वगैरे सर्व इथे नेहमी असलेलं आहे. त्यामुळे त्यासाठी काही नवीन नाही, काही नियोजन तिकडचं करणं, स्वतःच्या गोष्टी फक्त दोन करणं, कारण पूर्ण मैदान नंतर बंद करावं लागतं. तर कोण कुठून आला गेला कळणार पण नाही आपल्याला, त्यामुळे त्या गोष्टी सर्व गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ते एक मैदान आहे. त्याच्या मागेच समुद्र असल्यामुळे बाकीच्या गोष्टी सोप्या होऊन जातात की लोक कंटाळा होतात. आपलं उपोषण आहे एक दिवसाचं नाही, आपण जे नियोजन करतो हे दहा बारा दिवसाचं, सध्या आपण कमीत कमी पकडून चालेल की आपण दहा बारा दिवसाचं नियोजन आहे. आलेला माणूस काय हा दहा दिवस जागेवरती बसू शकतो, तो तास दोन तास झाले की तो जागेवर उठणार आणि तो फिरत राहणार. हे स्वाभाविक आहे, कारण माणूस जास्त बसू शकत नाही. त्यामुळे तो जर विचार केला तर हा जो भाग आहे हा बहुतांश भाग हा मराठी बहुल भाग आहे आणि इकडची लोक जी आहेत त्यांना अशा होण्याची सवय आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की लोक येतात, त्यांचा काही त्रास नसतो, येतात, बघणार, तिकडे जाणार, त्यामुळे तो हे नाही आहे. खाणं पिणं पण ज्यांना बाहेरच्या बाहेर इकडे खायचं वगैरे असेल ते इथे जवळपास खाण्याचे वगैरे पण जे काही छोटे छोटे स्टॉल वगैरे स्वस्तामध्ये अगदी वाजवी किमतीमध्ये इथे काही गोष्टी अवेलेबल होतात दादरमध्ये. त्यामुळे आम्ही दादरचं जे म्हणणं एवढ्यासाठीच होतं की एकतर ऐतिहासिक ग्राउंड होता आणि या दोन नियोजनाच्या गोष्टी सोप्या होत्या. हा एक भाग होता. दुसरा भाग याच्यामध्ये असा होता की सव्वीस जानेवारीपर्यंत मिलिटरीच्या ताब्यामध्ये हा ग्राउंड असतो असं आम्हाला लगेच नंतर कळलं ज्यावेळी आपण हे टाकलं, कारण सव्वीस तारखेचं ध्वजसंचलन इथे होतं त्या ग्राउंडवर. त्यामुळे त्यांनी सांगितलं आम्हाला की सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला आमच्याकडेच नाही तुम्हाला आम्ही देऊ शकत. त्याच कालावधीमध्ये मनोजदादांचा आला की मी पायी निघणार आहे. पायी निघणार आहे म्हणजे आम्ही तोच अंदाज केला की पाच सहा दिवसात तर काय मुंबईत पोहोचू शकत नाही तर तिकडनं निघाल्यावरती, कारण साधं शिर्डीपर्यंत जायला आमच्या आठ आठवड्याचा पिरियड असतो, सात ते आठ दिवसाचा पिरियड हा शिर्डीचा असतो, ते पण माणसं एकटी एकटी चालतात. म्हणजे दादा चालणार म्हणजे ते हजारो लाखो लोक बरोबर सोबत चालणार, तो काही स्पीड पकडू शकत नाही. साधारण आम्ही एक अंदाज पकडला होता की वीस किलोमीटर ते पंचवीस किलोमीटरचा पॅच डेली जरी पकडला आणि एक साडेचारशे किलोमीटरचा टोटल रनवे पकडला आपण, दररोज किलोमीटर चालायचा, तरी साधारणतः वीस दिवस कमीत कमी, जास्तीत जास्त पंचवीस ते तीस दिवस एवढा कालावधी नुसता हा ह्याचा आहे चालण्याचा. त्याच्यामध्ये काय करेक्शन असेल तर तुम्ही बघा, कारण मला एकदम प्रॉपर रूट नाही, पण अंदाज आपण बांधतो त्याच्यामध्ये की एवढ्या एवढ्या वेळामध्ये एवढ्या एवढ्या याच्यामध्ये तो निघाला पाहिजे. आता हे सर्व करत असताना मग आपण वीस तारखेला आपल्याला ग्राउंड नको, आपल्याला ग्राउंड एक दहा दिवस नंतर, पण एक सात आठ दिवस आगाऊ पाहिजे. सात आठ दिवस आगाऊ एवढ्यासाठी पाहिजे की लोक जी आहेत ती जर दादानी इकडनं आपल्या जालन्यावरनं तुमच्याकडनं चालू करतील, त्याच पद्धतीने बरेचसे लोक असतील असे पण असतील की काही म्हणतील ना मग आम्ही नाशिकवरनं चालू करतो, की काही जण असे म्हणतील आम्ही पुण्याकडनं चालू करतो, की काही जण आम्ही कोकणातून चालू करतो. विरार वसईमधले लोक पण बोलू शकतात की आम्ही देखील चालत येऊ. सो एक तोही ती तिची एक ही आहे, त्याचे एक नियोजन आपल्याला ठेवायला लागेल. आणि मग त्याच्यामधनं जर एखादा बॅच जर पुढे आला, सव्वीसच्या अगोदर समजा एखाद दुसरी बॅच पुढे आली तर चार पाच दिवस कमीत कमी त्यांना तिथे येऊन थांबण्याची तरी व्यवस्था असली पाहिजे. हा एक अंदाज आपण त्याच्यामध्ये बांधला की मग चार पाच दिवस किंवा एक आठवडाभर तरी ते आपलं सेटअप तयार असले पाहिजे. मग तुम्हाला किती वेळ त्याच्यामध्ये लागला की काय आपल्याला अडचण होत नाही. हा एक भाग त्याच्यामधला होता. दुसरा भाग होता की समजा हे जर शिवाजी पार्क हे नाहीच झालं. समजा गव्हर्नमेंटने नाही म्हटलं किंवा ते म्हणतील, आम्हाला माहिती आहे की ते एकच हे काढणार की गाड्यांची इथे व्यवस्था होऊ शकत नाही, जी प्रॅक्टिकल आहे, नाही होऊ शकत. पण मागच्या वेळी देखील आझाद मैदानावरती गाड्या देखील तीन किलोमीटर लांबच पार्क केलेल्या होत्या बीपीटी मध्ये. बीपीटी तीन ते चार किलोमीटर लांब आहे. बीपीटी ना तीन ते चार किलोमीटर अरे ह्याला आमच्याकडे पूर्ण नियोजन आहे. त्यामुळे कसं आहे की प्लॅनिंग आणि ड्राफ्टिंग जे आहे ना ते रेडी आहे. त्यामुळे इकडे तिकडे जर पार्क केलं तर कुठेही येऊ शकतो. आणि तो बीपीटी एवढा असा लांब आहे की या कोपऱ्यात लावलं तर शिवाजी पार्क जवळ आहे, त्या कोपऱ्यात लावलं तर आझाद मैदान जवळ.
शिवाजी पार्कमध्ये शिवाजी पार्क घ्यायला गेलं तर तिकडच्या आजूबाजूचे लोक लगेच यायला लागतात आल्यावरती हे हे त्यामुळे तिथे पण आपल्याला प्रॉब्लेम आहे. राजकीय नेत्यांना पण माहिती त्यांनी कॉम्पिटिशन आलेले आहे. आपण सामाजिक आपल्याला विरोध शासनाचा, त्यामुळे आपल्याला ती कशी अडचण निर्माण होऊ शकते. आपण बेसिकली असा पॉईंट बघायला पाहिजे. प्रॉब्लेम होता माझी सूचना अशी आहे की भले आझाद मैदान छोटं आहे, पण त्या ठिकाणी पूर्ण देशामध्ये पूर्ण जगामध्ये संदेश जाणार, कारण काय तिथे व्हिजिटर्स लोकांची ये जा आहे, तिथे सगळ्या जगातले लोक येऊन जातात. तिथे परत सकाळ संध्याकाळ कामावरती जाणारा जो वर्ग आहे साखर त्यांचं येणं जाणं, त्यांच्या विजिट होणार. म्हणजे शिवाजी पार्कला एका पर्टिक्युलर फक्त भेटायला जाताना यावं तर ते सहजतेने तिथे होऊ शकतं, इथे नाही होऊ शकत. आणि वीरेंनी जसं सांगितलं तसं की सव्वीस जानेवारीपर्यंत जो ताब्यामध्ये आहे ते सव्वीसलाच देतील असं काही नाही, कारण त्यांचे ते बँकिंग, ते सगळे इथे संचालक वगैरे ते सगळं सामान साधन राहून जे असते की एक दोन दिवस पाठीपुढे होतो. त्यामुळे आपल्याला गॅरंटी नाही. आपल्याला काय आहे, फ्लेक्सिबल राहायला पाहिजे. तेव्हा हे मिळतंय का ते मिळतं. बीकेसी तर खूप कोपऱ्यात आहे. बीकेसी तर मी स्वतः नाही म्हणेल बीकेसीला, कारण एवढ्या कोपऱ्यामध्ये आहे की त्या ठिकाणी जनसंपर्क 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 नाही. म्हणजे आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय तेच जर दिसत नसेल लोकांना तर आपण त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा अर्थ बेस्ट वे राहील आझाद मैदान असं माझं मत आहे, कारण एंट्री एक्झिट सगळं काही तिथे मिळेल, तिथे कोंडी होणार नाही. या ठिकाणी परिसर जो आहे शिवाजी पार्कचा तो पोषक आहे, पोषक नाही असा नाही, पण तिकडच्या बाकीच्या तांत्रिक अडचणी जर बघितल्या तर त्याच्यामध्ये ते उकळून राहतो. आता मुंबईमध्ये कसं आहे माहिती आहे काय, आता डिस्ट्रिक्ट लेवलला गावच्या लेवलला एखादी परमिशन घेतली नाही घेतली चलते, म्हणजे ती लोक कन्सिडर करतात. पण इथे पर्टिक्युलर ह्या वीसला प्रत्येक गोष्टीची परवानगी घ्यावी लागते आणि ते त्या पद्धतीने माझ्याकडे ड्राफ्ट आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो नंतर किंवा तुम्हाला या किंवा मी ते घेऊन तुम्हाला वाचून की आपण कशा पद्धतीची मागणी केली होती, काय काय केलं होतं, कसा पत्रव्यवहार केला होता आणि त्या कशा आपल्याला अवेलेबल होत्या, ते इझिली तो प्लॅनच आपण तयार केला होता, तो प्लॅन पण आपल्याकडे आहे. त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. कसं यायचं आणि कसं जायचं एकदम सोपं आहे. म्हणजे त्या आपल्या अठ्ठावन्न अठ्ठावन्नाव्या मोर्चाने मुंबईकरांनी तेवढं सगळं सोपं करून ठेवलंय, तर त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये त्रास होणार नाही. बाकीचं काय लागलं तर मुंबईकर आहेतच सगळे.
याच्या याच्यामध्ये दोन फायदे आपल्याला होणार आहेत. एक तर आपण हे करू शकतो का आता हे जे ब्ल्यू आपण याला लोक येतात, ब्ल्यू प्रिंट जे म्हणतो आपण शिवाजी पार्क, ते आपण अशी शिफ्ट करू शकतो का ते
कुठले ते टॉयलेट काय होतं सांगतो का?
शिवाजी पार्क? म्हणजे दोन तीन गोष्टी.
टॉयलेट
पहिली गोष्ट म्हणजे आहे ना, हे क्लिअर झालं पाहिजे की त्या ठिकाणी आंदोलन फक्त उपोषणाचंच होणार आहे का, आणि त्याच्यासाठी आपल्या लोकांची येणाऱ्यांची संख्या ही फ्लेक्सिबल जी आहे ना ती सोडून द्या. आपली मूळ ते किती दादांबरोबर राहतील लोक, दादांबरोबर जेवढी लोक राहतील ना त्यांची संख्या असणं फार गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्याला ठरवता येतील.
मी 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 तेच बोलतो. आता काय होईल, समन्वय झाला ना तर आपल्या मराठी माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जसं म्हटले की आपण आझाद मैदान जर घेतलं तर आपल्याला हे दोन्ही मैदान पार्किंगसाठी वापरता येऊ शकतं एका वेळी.
कुठलेही
नाही नाही, आता तुम्ही म्हटलं शिवाजी पार्किंग आझाद मैदान असं.
नाही नाही, शिवाजी पार्क पार्किंगला नाही मिळणार, तुम्हाला मी सांगतो, देणार नाही पार्किंगला. आपल्याला आपल्याला कुठे माहिती आहे काय, बीपीटीला आपल्याला पार्किंग मिळेल. बीपीटी आणि आझाद मैदान हे कनेक्टिंग होईल, ही विपरीत होईल. तर ती बीपीटीची जी पार्किंग आहे तिथपासून तिथपर्यंत सोपं, म्हणजे चालत पण जाऊ शकतो एवढं आहे.
नाही करायचं. कोण म्हणलं तुला? आबाद.
किंवा त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे, पुणे रेल्वे स्टेशन आहे, कॉटन मिल रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे बसलं डायरेक्ट स्टेशनला गेला की डायरेक्ट बाहेर.
हो.
शिवाजी पार्कबद्दल मी बोलू का एक? शिवाजी पार्कबद्दल पवार दादांनी सांगितलं त्याबद्दल दुमत नाहीये, पण शिवाजी पार्कला बऱ्याचशा आपल्या आपल्या विरोधात तक्रारी जाऊ शकतात. सहा डिसेंबरचा प्रोग्राम हा टोटल वेगळा आहे. तो एक म्हणजे तो एक एक प्रकारचा थोडासा त्यांना राष्ट्रीय सण टाईप झालेला आहे. तिथं बऱ्याचशा स्पीच आहेत, खेळाडू आहेत, उद्या ते न्यायालयात सुद्धा जाऊ शकतात. आणि प्लस शिवाजी पार्क मैदानाला एक ठराविक दिवस दिलेले आहेत की त्या त्या दिवसामध्येच इथे तुम्हाला प्रोग्राम करायचे आहेत. ते काय तर म्हणतो बावीस पंचवीस दिवस आहे, चाळीस दिवस, या चाळीस दिवसामध्ये आपण बसत नाही आहोत, कारण त्यांचे ते ठरलेले दिवस आहेत की ह्याला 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 ह्याला, तर त्याच्यामध्ये आपण एखादा दिवस आपल्याला मिळेल. पण जर आपण पंधरा दिवस उपोषण करायचं असेल तर पंधरा दिवस मैदान शिवाजी पार्क मिळणं फार आपल्याला जड जाईल.
आता काय माहिती काय, इकडे सगळं सोपं आहे, काय एवढं अवघड.
नाहीये. तर सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या जबाबदारी घेऊन कामं केलेली आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. आता दादा त्या दिवशी बोलले की मुंबईमध्ये गटतट आहे. गटतट नाही, वैचारिक मतभेद असतात. गटतट नाही, गटतट जर असता तर आजचा नाव मोठा झाला नसता.
गटत नाही म्हणजे पूर्ण आपल्या मराठा समाजाचे जेवढे आंदोलक आहेत त्यांनी पूर्ण आपापले गटगट सोडून सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम.
एक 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 विषय घे ना. प्रत्येक प्रत्येकाचे वैचारिक मतभेद असतात, पण तसं नाहीये. असते आजचा नाव मोठं झाला नसता. प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेतली, प्रत्येकाची कॅपॅसिटी. आता मी समजा एक इंजिनियर आहे, मी त्या अँगलने विचार करतो, त्या डॉक्टर आहे ते डॉक्टर त्या अँगलने विचार करतात, ॲडव्होकेट त्या ॲडव्होकेट अँगलने विचार करतात.
मला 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 पण एक एक मला आम्ही तुम्हाला म्हणजे आम्ही तुमचं चांगलं आहे. तुमच्याकडे जे आहे ना, तुम्हाला जे काय आपल्याकडे जे मेजर जे गार्डन्स आहेत, मैदान आहे, एकवीसचा विषय आहे, तिसरा आळा आहे, ते अंदाजे दोन जागे एका कोकण नाक्याचा कार्यक्रम आहे आणि आपण तिथे वातावरण दोन जागे दोन, त्यामुळे आपण त्या बेसिकली त्या ह्याला कमीच मारायचं. जी राहिलेली दोन तीन मैदानं जी आहेत, एक जी आहे ती फक्त आझाद मैदान, आझाद मैदान सुद्धा जे आपण जे अठ्ठावन्न कोटीला पाहिजे होतं तेवढं राहिलं नाहीये. तो एरिया तो आता आपण त्याला बघू तिकडे, कारण आता आपण जे बोलतोय नाही, उपोषण उपोषण आहेत ना, उपोषण हा प्रकार नाही आहे, उपोषण आहे, पब्लिक पण आहे तिकडे. कारण की आपण जे सांगतोय की तीन कोटीचा आपण आवाज दिलेला आहे, तीन कोटीचा आवाज दिलेला आहे, तर तीन कोटीची जनता तिकडे असणार आहे तो. आणि आपला छत्रपती शिवाजी पार्क महाराजांचं उद्यान, ही दोन उद्यानं आज मुंबईमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जो मेजर जो प्रॉब्लेम, जी समस्या जी आहे माणसांची तर आहे, माणसाला काय प्रॉब्लेम नाही, माणूस माणूस स्वतः गल्ली बोळात एक एक फुटाच्या निघून जाऊ शकतो. पण येणाऱ्या गाड्यांची तुम्ही संख्या सांगताय ना दहा लाखाची, त्याने आपण धडकी भरतो. सर्वात जास्त धडकी भरत आहे आम्ही, तुमच्या बाकीच्या व्यवस्था मी करू. एक नाही, नाही, उपोषण अगोदरच आहे, ते येत आहेत ते कसे येत आहेत?
सोबत
कारण आता आम्ही आता आमच्या याच्यावरती मनोज दादा आम्ही रोज आम्ही रेग्युलर बोलणं असतं, डेली बोलणं असतं की तुम्ही कसे येतात, काय येतात, कारण तो जो आहे
अगदी अगदी आपली दिंडी चालते ना त्या टाईपचं चालतं.
ऐका ना, ते कळलं मला ते, कारण तुम्ही माझं संपवतो, मग आपण तुम्हाला देणार चान्स. कारण आमच्या ज्या मनातले ज्या किंतु परंतु आहेत ना, ते असं टप्प्याटप्प्याने ते ओपन होत आहे, टप्प्याटप्प्याने. कारण मनोजराव त्या काय बोलतो की येतो वीस तारखेला, चोवीस तारखेला आहे का ना, आपण एकमेकांना आपण आपलं मीटिंग संपेल का? आपलं महत्वाचं काम काय जाऊन तिकडे बघण्याचं आहे. जे मला वाटतं, जे मला पाहिजे तुम्हाला सांगतो ते, कारण आम्हाला करायचं आहे इकडे. जे मला जे अपेक्षित आहे त्याच्यावरती आम्हाला इंजिनिअरिंग करायची आहे, त्याची आम्हाला जास्त गरज आहे. तुम्ही तिकडे निघणार आहात, तुम्ही सांगितलं चुली घेतले, हे घेतले, ते घेतले.
माझी एक विनंती.
नाही नाही
गेला होता ना, गेला होता करतो ना आपण. वसई वसईच्या गाड्या वसईला थांबल्या होत्या.
नाही नाही, ऐकलं का? ओ सावंत, मी काय म्हणतो, नाही नाही, ओ ओ साहेब, एक मिनिट ऐका ना.
मला माझं
हा, मग बोला.
त्यांना बोलू द्या आधी.
आहेत ना, तेच सांगतोय. आपण एकमेकांना सांगितलं नाशिक बीच खूप लांब आहे, तुम्ही जेव्हा अंतरवाली सराटीला निघाल ना तेव्हाच आरक्षण मिळणार, तुम्हाला सांगतोय. एवढी आपली ताकद असायला पाहिजे, कारण एवढा एवढा काही मॉब घेतायत ना तिकडे जर ते एकवीसशे तेवीस गावं निघाल्यानंतर ते तुमची जवळजवळ सात ते आठ लाख दहा लाख माणसं होणार आहेत.
एक मिनिट, एक बोल.
त्याच्यावरती करायचं नाही, फक्त इकडे आल्यानंतर, मुंबईमध्ये आल्यानंतर तुम्हाला जे पाहिजे आहे, तुमची हा तुमची तुमची जी विनंती आहे, तुम्हाला जे पाहिजे आहे ना ते आम्हाला सांगा, ते आम्ही पाहिजे लिहून घेतो. ओके, ज्या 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 आहे ना ते बेसिकली चार पाच ज्या मेंबर ते आम्हाला माहिती आहे आपल्याला काय लागतं ते आपण करू.
म्हणजे आता एकंदरीत चर्चेवर आता आपण
आणि
अजून अजून कोणी बोलणार असेल ना, अजून कोणी तुमच्यापैकी बोलणार असेल तर सांगा.
नाही नाही, ऐका ना. ओ साहेब, मी काय म्हणतो ऐका ना. नाही नाही, माझं मी काय बोलतो, हा समजा.
एक मिनिट ऐका ऐका, शांत व्हा.
सर सर ऐका ना सर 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 त्या अडचणी ऐका ना, ऐका ना. सगळ्या शंकेचा पडताळ्या ऐकून घ्या. हो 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 तिरुक पाटील, तिरुक पाटील,
लाईव्ह बंद करा बरं. बंद करा, बंद करा, लाईव्ह बंद करा.